आहे की प्रश्न दोघांनी विचारला की अधिकारी ऐकत नाहीत, हा मूळ विषय राहिलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
ग्रामीण भागाला बेकायदेशीर पद्धतीनं आदेश काढून पाणी पुरवठा केला जातोय. जवळपास 1000 पेक्षा बोगस कनेक्शन गेल्या यादी जी आहे ती पाणी पुरवठा विभागाकडे, कारवाई मात्र होत नाही. ही यादी समोर आहे, ही महापालिकेत यादी पडलेली आहे, पण कारवाई अधिकाऱ्यांच्याकडून होत नाही.
एका ठिकाणी 10 लोक गोळा होतात, रस्ते व्यवस्थित नाहीत, खड्डे सगळीकडे पडलेले आहेत. पॉझिटिव्ह बातम्या आम्ही कशा द्यायच्या जर काही पॉझिटिव्ह कोल्हापुरात घडत नसेल? या ठिकाणी आज आढावा बैठक घेतली. या आढावा बैठकीमध्ये महापालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांच्या कामकाजावर आपण समाधानी आहात.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या एकूण कामकाजामध्ये अजूनही गतिमंत करावी या उद्देशानं आज या ठिकाणी आदरणीय क्षीरसागर साहेब आणि आदरणीय अमोल महाडिक साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आढावा बैठक आपण घेतली.
रेकॉर्ड केलं, मी रेकॉर्ड केलं.
या आढावा बैठकीमध्ये सद्यस्थितीत चाललेल्या महानगरपालिकेतल्या सर्व विभागाच्या कामकाजाचा आढावा आम्ही तिघांनी मिळून घेतला आणि त्याचबरोबर या महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना अजून चांगल्या पद्धतीच्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी सुद्धा योग्य नियोजन करण्यासाठी आयुक्त मॅडम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आम्ही केलं. या नियोजनामध्ये एका बाजूला पूर्वीच्या कामकाजामध्ये सुद्धा अजून प्रचंड सुधारणा करणं अपेक्षित आहे, त्याच्याबद्दलच्या सुद्धा सूचना दिल्या आणि त्या सूचना देत असताना उद्याच्या 13 तारखेला कलेक्टर ऑफिसमध्ये दोन्ही आमदार महोदयाने आम्ही आणि आयुक्त मॅडम आणि कलेक्टर आणि त्याचबरोबर या सगळ्या आढावा बैठकीमध्ये जे काही मुद्दे आहेत प्रत्येक विभागाशी संबंधित त्या सगळ्या विभागांना अधिक चांगल्या पद्धतीने न्याय देण्यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा निर्णय घेतला.
साहेब, खरं तर या प्रश्नामध्ये जरा माझा शब्द तुम्हाला खटकेल तरी पण बोलणं गरजेचं आहे. अधिकाऱ्यांनीच खरंच लोकप्रतिनिधींना फाट्या मारल्या का अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण साहेबांनी लेटरचे गट्टे दाखवले की इतके लेटर्स पाठवले त्याच्यावर कारवाई होत नाही. तुम्ही 3 तास बैठक घेतली, पाठवून काय अधिकारी रील्स करत होते, काही फोनवर बोलत होते, म्हणजे कुठेच गांभीर्य दिसलं नाही आजच्या
मुळात अधिकारी हे कोल्हापूरच्या लोकप्रतिनिधींचं ऐकत नाही, मंत्र्यांचं ऐकत नाहीत,
जबाबदारी.
ऐकत नाही असंच दिसतंय.
आमदारांचं ऐकत नाहीत, असा मेसेज संपूर्ण राज्यभर गेलेला आहे. कोल्हापूरमध्ये येणारा माणूस समाधानानं बाहेर जात नाही.
हे कोल्हापूर आहे आणि कोल्हापूरची जनता काय करते हे याच्यापूर्वी सुद्धा राज्यानं, देशानं आणि जगानं बघितलं. प्रश्न एवढाच आहे की राईट मॉनिटरिंग करणं आणि त्याच्यावरती डिसिजन घेणं या ज्या दोन गोष्टी असतात त्याच्यामध्ये आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही सगळ्यांनी तिघांनी सुद्धा ज्या सूचना दिल्या, मला असं वाटतंय आणि मला खात्री आहे की आजच्या बैठकीच्या निमित्तानं कोल्हापूर महानगरपालिकेतल्या दर्जेदार सुविधा कशा आम्ही देऊ शकतो त्याचा रिझल्ट सुद्धा आम्ही मंडळी देणार आहोत. आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टींमध्ये अनेक ज्या काही उणीवा होत्या त्या उणीवांबद्दल सुद्धा आज आम्ही अनेक गोष्टींवरती, विशेषतः पाणी पुरवठा विभागामध्ये 7 दिवस शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही, याचं उत्तरदायित्व केवळ त्या कंपनीचं नाही तर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ज्या चुका केल्या त्याची चौकशीसाठी आम्ही नेमले, त्याच्या माध्यमातून जे जे लोक असतील त्यांच्यावरती 8 दिवसात कारवाई होईल.
दुसरं, काल फुलेवाडीमध्ये जी काही गंभीर घटना घडली, स्लॅब बांधायच्या आधी कोसळतो याची बाबतीत दिरंगाई नाही. जी बांधकाम कमिटीतले सगळे लोक असतील, तिथला इंजिनियर असेल, आणखी कोण असतील, ठेकेदारावर दोष नाही. ठेकेदार हा सगळ्यात लास्ट घटक आहे. त्याच्यावरती राईट मॉनिटरिंग करण्याची शासनाच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी ज्यांच्या ज्यांच्यावरती आहे त्यांचं उत्तरदायित्व निश्चित करून त्यांच्यावरती सुद्धा कठोर कारवाई होईल. त्या दोन्ही कारवाईंबरोबर शहराच्या विकासाचे रिंग रोडचा विषय असेल, पाणी पुरवठ्यातल्या भविष्यातल्या सुधारणा करण्याचा विषय असेल, पार्किंगचा शहरातला विषय असेल, कचऱ्याच्या निर्मूलनाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, यासाठीच जी काही बैठकीत चर्चा झाली ती अतिशय सकारात्मक होती. आणि कोल्हापूर शहर हे आता केवळ कोल्हापूर पुरतं मर्यादित राहिलं नाही. त्या संपूर्ण महालक्ष्मी अंबाबाईच्या निमित्तानं लाखो पर्यटक आपल्याकडे येत आहेत, सर्किट बेंचच्या निमित्तानं हजारो लोक आपल्याकडे येत आहेत, उद्या होणाऱ्या IT पार्कच्या निमित्तानं येणारे लोक आहेत, आपलं आता हॉस्पिटल इंडस्ट्री आपल्याकडे झाली आहे. त्यामुळे कोल्हापूरचं पॉप्युलेशन आणि फ्लोटिंग पॉप्युलेशन वाढतंय. या सगळ्याला सुद्धा ज्या राईट सर्व्हिसेस द्यायला पाहिजेत त्या महानगरपालिकेची जबाबदारी. त्यामुळे साहजिकच याच्यामध्ये अजूनही सुधारणा करणं अपेक्षित आहे. त्या सगळ्या सुधारणांसाठी आम्ही दोन्ही आमदार महोदय आणि आम्ही सगळ्यांनी ज्या काही नियोजन केले त्या नियोजनाप्रमाणे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं.
साहेब, मूळ मुद्दा यात राहिलेला आहे की प्रश्न दोघांनी विचारला की अधिकारी ऐकत नाहीत, हा मूळ विषय राहिलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
माझी तुम्हाला विनंती आहे की हे कोल्हापूर आहे, अधिकारी ऐकत नाहीत म्हणायची गरज नाही. राईट मॉनिटरिंग करण्याबद्दल ज्या काही सुधारणा आणि सूचना करणे आम्ही दिलेल्या आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या सूचना करतील आणि ऐकत नाहीत आणि ते कोल्हापुरात असं कधीच होणार नाही. प्रश्न एवढाच आहे की आम्ही ज्या पद्धतीने त्यांना सांगितलं पाहिजे, आमचं मॉनिटरिंग जे स्ट्रॉंग पाहिजे. आज दोन्ही आमदार महोदयांनी इतक्या चांगल्या पद्धतीने सूचना दिल्या की ज्याचा रिझल्ट हा कोल्हापुरातल्या प्रत्येक नागरिकाला अतिशय योग्य पद्धतीने.
साहेब, पाण्याचे वितरण, पाण्याच्या प्रश्नावर देखील बरीच चर्चा झाली.
गेल्या गेल्या
आपण जर बघितलं तर पाण्याच्या सगळ्या एकूणच प्रश्नावर राजकारण देखील आपल्याला बघायला मिळतं या सगळ्या एकूणच प्रश्नावर. सतेज पाटील यांचं असं म्हणणं आहे की थेट पाईपलाईन ही योजना जी आहे ती काळमवाडी पासून पाणी आणण्यापर्यंत आणि वितरण व्यवस्था जी आहे हा एक वेगळा वेगळा विषय आहे. याकडे तुम्ही कसं बघता? आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी ज्या टाक्या बांधायच्या होत्या पाणी वितरणासाठी त्या ठेकेदारानं ते काम थांबवलेलं आहे, त्यावर देखील प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
आजच्या बैठकीमध्ये ठेकेदारानं केलेल्या दिरंगाईचा, कामातल्या दिरंगाईबद्दल सुद्धा त्याच्यावरती कडक कारवाई करू. त्याला सुद्धा ज्या पद्धतीनं इथून आम्ही दंड आकारण्यापर्यंत थांबणार नाही तर त्याच्यावरती सुद्धा कठोर कारवाई आम्ही करू. कारण त्या ठेकेदाराची जबाबदारी तितकीच आहे, पण ठेकेदारापेक्षा आमच्या यंत्रणेतल्या लोकांचा सुद्धा दोष तितकाच आहे.
मी काय बोलतच नाही रे, वागते ते आणि वागता बोलत नाही, त्यामुळे तर ते तुमचा बी क्लोज करत नाही.
पाणी आणणं असेल, पाण्याचं वितरण करणं असेल आणि एकूणच पाणी कुठेही लोकांना मिळण्यापर्यंत अडचण येऊ नये यासाठीची जी जबाबदारी होती ती आमच्या लोकांची होती.
येतोय म्हणते बघून.
त्यामुळे साहजिकच या तिन्ही गोष्टींमध्ये योग्य मॉनिटरिंग करून ज्या चुकीच्या गोष्टी असतील त्याच्यावरती कठोर कारवाई आणि या सगळ्या वितरण व्यवस्थेमधले जे दोष असतील मग ते तिकडून येण्यापासून इथपर्यंत असतील आणि इथून शहरात पाणी पुरवठा करण्याबद्दल असेल त्या सगळ्यांची दुरुस्ती करण्याबद्दलच्या सूचना आयुक्त मॅडमना दिल्या आहेत. आयुक्त मॅडम यांच्या आठवड्याभरामध्ये त्या सगळ्याचा प्लॅन आमच्या सगळ्यांसमोर सादर करतील आणि त्या प्लॅन प्रमाणे आपण सर्वजण लोकांना राईट सर्व्हिसेस देण्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम
रडते काय झालंय.
आपण बैठकीमध्ये
करू.
पाणी पाणी पुरवठ्यासंदर्भात एक प्रश्न आहे.
त्यांनी आपण बैठकीमध्ये म्हटला,
ग्रामीण भागाला बेकायदेशीर पद्धतीनं आदेश काढून पाणी पुरवठा केला जातोय. जवळपास 1000 पेक्षा बोगस कनेक्शन गेल्या यादी जी आहे ती पाणी पुरवठा विभागाकडे, कारवाई मात्र होत नाही. ती यादी समोर आहे, ही महापालिकेत यादी पडलेली आहे, पण कारवाई अधिकाऱ्यांच्याकडून होत नाही. त्या संदर्भात
आजच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीनं ज्या काय अनियमितता असतील त्या अनियमिततांना दुरुस्त करण्याबद्दलच्या सूचना आम्ही दिली. माझी विनंती आहे की ती यादी सुद्धा आमच्याकडे द्या. जर ती यादी चुकीची असेल तर तात्काळ कारवाई आजच्या बैठकीच्या अनुषंगाने आम्ही निर्णय घेऊ.
महापालिकेकडे ही यादी आहे.
आज द्या, लगेचच्या लगेच आपण सुधारणा करू.
आपण बैठकीमध्ये म्हटला की कोल्हापूरच्या संदर्भातली एकही पॉझिटिव्ह बातमी येत नाही, त्याची खंत वाटते. आम्हाला देखील या बातम्या दाखवताना खंत वाटते, कारण आम्ही ज्यावेळी कॅमेरे घेऊन जातो त्यावेळी लोक येऊन सांगतात की आम्हाला हे प्रॉब्लेम आहे. एका ठिकाणी 10 लोक गोळा होतात, रस्ते व्यवस्थित नाही, खड्डे सगळीकडे पडलेले आहेत. पॉझिटिव्ह बातम्या आम्ही कशा द्यायच्या जर काही पॉझिटिव्ह कोल्हापुरात घडत नसेल?
पॉझिटिव्ह बातम्या म्हणजे कोल्हापूरचं आगळं वेगळं असं महत्व आहे. त्यामुळे या सगळ्या कोल्हापूरच्या महत्वाला वाढवण्यासाठी महानगरपालिकेने इथं राईट सर्व्हिसेस देणं अपेक्षित आहे. या राईट सर्व्हिसेस देण्यामध्ये ज्या पद्धतीनं थोड्याशा अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे असेल, हलगर्जीपणामुळे असेल, ज्या काही चुका होत होत्या त्या सगळ्या दुरुस्त करण्यासाठी आम्ही सगळ्या मंडळींची सुद्धा जबाबदारी तेवढीच आहे. आज आमच्या सर्वच प्रमुख मंडळींनी, आमदार महोदयांनी सुद्धा याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतील.
गेल्या गेल्या गेल्या.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.